हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीसाठी असा पदार्थ बनवलेला आहे की जो पदार्थ खाऊन तुमचं बाळ एकदम गुबगुबीत होईल. बाळाला भूक लागत नसेल तर बाळ आवडीने खाईल आणि बाळाला भूक लागायला सुरुवात होईल. सोबतच त्याच्यामुळे बाळाचं वजन सुद्धा पटापट वाढेल, बाळाचं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होईल आणि बाळाचे बोन स्ट्रॉंग होतील, बाळाला भरपूर आयर्न आणि कॅल्शियम सगळे घटक भेटतील. असा हा हेल्थी पदार्थ मी बेबीसाठी बनवलेला आहे आणि एकदम सोपा आणि बाळ आवडीने खाणार असा पदार्थ. बघू शकता तुम्ही, दिसायला पण किती भारी दिसतोय आणि हिरव्या पालेभाज्या वापरून मी पदार्थ बनवलेला आहे, जो की आपल्या बाळासाठी, बाळाला हिरव्या पालेभाज्या देणं खूप गरजेचं असतं आणि पावसाळ्यामध्ये बाळाला असा गरमागरम पदार्थ तुम्ही बनवून द्या, बघा तुमचं बाळ नक्कीच आवडीने खाणार. माझं बाळ तर खातंय. आणि कशी बनवायची रेसिपी आणि किती प्रमाण घ्यायचं सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला कोणते कोणते साहित्य लागणार आहे तर मी एक एक करून तुम्हाला सांगतेय. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे. इकडे दोन चमचे मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे पोहे खायच्या चमच्याने, अशा प्रकारे दोन चमचे घ्या. आणि इकडे मी बारीक कट केलेला पालक घेतलेला आहे. बाळाच्या जेवणामध्ये पालकची भाजी देणं फार गरजेचं आहे, कारण पालकमध्ये जे आयर्न असतं त्याच्यामुळे बाळाचं हिमोग्लोबिन वाढतं आणि बाळाला भूक लागण्यास मदत होत असते. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक मोठा बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये मी जे दोन चमचे चणा डाळीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा घालून घेतेय. आपल्याला क्वांटिटी आपल्याला जितके बनवायचं त्याच्यानुसार घ्यायचं आहे. मला एकच चिला बनवायचा आहे तर म्हणून मी दोन चमचे घेतलेला आहे. इकडे बारीक चॉप केलेला म्हणजे धुवून घेऊन स्वच्छ पालक मी चॉप करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी याच्यात ॲड केलेला अशा प्रकारे. आणि तुम्ही पालक जितकं जास्त टाकता येईल तितके जास्त टाका. त्याच्यानंतर कांदा आणि कोथिंबीर सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे, हे बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी किंवा याच्यासाठी थोडेसे जिरे घालत आहे, जेणेकरून बाळाला डायजेस्ट चांगल्या प्रकारे होईल. तुम्ही जिरेपूड सुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाका, हळद अँटी इन्फ्लॅमेटरी असते तर हळद सुद्धा बाळाला आपण देऊ शकतो. आणि चवीपुरतं मीठ सुद्धा मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतेय. आणि याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करत जाणार आहे आणि व्यवस्थित थोडं थोडंच टाका, एकदम जास्त टाकू नका, कारण याच्यामध्ये गुठळ्या वगैरे तयार होऊ शकतात. त्याच्यासाठी व्यवस्थित हळूवारपणे हलवून व्यवस्थित पाणी ॲड करत जा आणि हळूच त्याचं बॅटर तयार करा. थोडंसं दोन थेंब मी लिंबाचे टाकत आहे. आणि लिंबू का टाकतेय याच्या मागचं कारण असं की पालकामध्ये जे आयर्न असतं ते ॲब्झॉर्ब होतं लिंबामुळे, आपल्याला व्यवस्थित आपल्या शरीराला आयर्न भेटत असतं, म्हणून पालकाच्या कोणत्या पदार्थामध्ये आपण दोन थेंब लिंबाचे टाकले पाहिजे सिट्रिक ॲसिड.
त्याच्यामुळे त्याच्यातलं जे आयर्न असतं ते आपल्या बॉडीला व्यवस्थितरित्या ॲब्झॉर्ब होऊन आपलं जे बनवलेलं पदार्थ आहे त्याच्यात येत असतं पालकातलं. आणि आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी जास्त पातळही नको आणि जास्त घट्टसरही नको, व्यवस्थितरित्या त्याच्यात गुठळ्या वगैरे नाही होऊ द्यायच्या. आणि बघू शकता अशा प्रकारे आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. आता इकडे मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि आता याच्यावर मी पॅन ठेवून घेतलाय. पॅन आपला गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आता पॅन गरम झालेला आहे तर याच्यावर मी थोडंसं तूप घालून घेतेय. बाळाच्या रेसिपीमध्ये नक्की तूप ॲड करा, तेलाच्या ऐवजी तुपाचा समावेश ठेवा, पण प्रमाणातच द्या. बाळाला जास्तही तूप नाही झालं पाहिजे. तरी दिवसभरातून तुम्ही बाळाला अर्धा चमचा तूप द्या, जेणेकरून बाळाचं जे जेवण आहे ते व्यवस्थितरित्या डायजेस्ट होईल आणि बाळाला वेट गेन होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. आणि आपलं बॅटर रेडी झालंय. तर आता बघूयात आपण कसा बनवायचा आपला चिला. आणि इकडे मी बघा तुम्ही अशा प्रकारे चमचाभर बॅटर घेऊन व्यवस्थितरित्या तव्यावर आपला चिला बनवण्यासाठी पसरवत आहे. तर राऊंड शेपमध्ये पसरवा आणि चिला बनवताना तुम्ही फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. आणि मीडियम फ्लेमवर जेव्हा आपला चिला पूर्णपणे व्यवस्थितरित्या टाकून झालाय त्याच्यानंतर मी लो फ्लेम केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थितरित्या त्याला भाजू द्यायचे, चेक करायचे मध्ये मध्ये, कारण खालूनच्या साईडने जळाला नाही पाहिजे. आणि बघा अशा प्रकारे खमंग असा वास सुटलेला आहे आणि आपला चिला जो आहे वन साईड भाजून झालेला आहे. तर मी त्याला उलट करून घेतलेला आहे आणि दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि जास्त तुपाचा सुद्धा वापर नाही करायचा आणि शक्यतो तेल तर बाळाला देणं टाळावं. आणि आपला जो चिला आहे तो अशा प्रकारे प्रेस करत राहायचा मध्ये मध्ये, जेणेकरून जे कांदा वगैरे आपली जी व्हेजिटेबल आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, पालक वगैरे, ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजे किंवा शिजून गे निघाले पाहिजे. आणि आपला जो चिला आहे तो मी एकदा चेक करते आणि हे बघा अशा प्रकारे आपला भाजून झालेला आहे. आणि मी एका डिशमध्ये याला काढून घेतलेला आहे. बघू शकता दिसायला किती भारी दिसतोय. असं काहीतरी वेगळं दिलं तर बाळ नक्कीच अट्रॅक्ट होणार आणि ते खाण्याचा प्रयत्न करणार. तर मी आता अशा प्रकारे त्याला थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे, जेणेकरून आपलं बेबी आहे जे बघून काहीतरी वेगळं वाटतंय असं काहीतरी बाळाला आपण देऊ शकतो. तर मी अशा प्रकारे थोडंसं त्याचं सजावट केलेलं आहे आणि आता मी माझ्या बेबीकडे घेऊन जाते. तर बघू माझा तक्ष खातो की नाही, त्याला आवडतं की नाही आवडतं. चला तर मग जाऊया आपण माझ्या तक्षकडे. चला तर मग मी घेऊन जाते तक्षकडे बनवलेला जो चिला आहे तो आपला पालक चिला. बघा दिसायला किती भारी दिसतोय आणि वाटतंय ना आपल्याला सुद्धा की खावं म्हणून. आणि हे बघा अशा प्रकारे मी तक्ष समोर ठेवलाय आणि बघा तक्षचं रिॲक्शन, तक्ष रेडी झालेला आहे खाण्यासाठी.
आणि बघा आता मी तक्षला भरवतीये. तक्ष भरवण्याच्या आधीसुद्धा त्याचेच ट्राय सुरू असते की मी कधी खाऊ आणि कधी नाही. हे बघा अशा प्रकारे आणि एकदम सॉफ्ट असा मऊ लुसलुशीत आपला चिला रेडी झालेला आहे. आणि बेबीला असं सॉफ्ट चावायला वगैरे दात नसतात, त्याच्यामुळे आपण सॉफ्ट बनवायचं काही पण बाळाला देताना. आता माझं बाळ आहे तेरा महिन्याचं, तर मी त्याला अशा प्रकारे पदार्थ बनवून देत असते. तुमचं बाळ जर छोटं असेल तर तुम्ही पालकाची प्युरी करून टाका, जेणेकरून बाळाला पालक चावण्यासाठी होणार नाही. तर डायरेक्ट प्युरी टाका तुम्ही बॅटरमध्ये तरीसुद्धा चालेल. आणि हे बघा अशा प्रकारे तक्ष किती आवडीने खात आहे. त्याने पोट भरून तेवढा संपूर्ण चिला संपवलेला माझ्यासमोर, मी तिकडेच बसलेली होते. आणि हे बघा तक्ष, तुमचं बाळसुद्धा आवडीने खाईल, जसा तक्ष आवडीने खातोय ना तर तुमचं बाळसुद्धा अशाच प्रकारे आवडीने खाईल. असा हा एकदम सोपा झटपट होणारा आणि बाळाला खूप सारं न्यूट्रिशन देणारा जो चिला आहे तो बनून रेडी झालेला आहे आणि तक्षने संपवत सुद्धा आणलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या बेबीसाठी हा चिला नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की बेबीने खाल्ला की नाही आणि तुम्हाला कोणत्या नवनवीन रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही चॅनलला सपोर्ट करा प्लीज, तुमच्या सपोर्टची फार आवश्यकता आहे. आणि हो प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.